ठाणे व पालघर जिल्ह्यातून प्रकाशित होणाऱ्या मशाल या वृत्तपत्राच्या 31व्या वर्धापन दिनानिमित्त मशाल गौरव पुरस्काराचे वितरण शरदनगर येथे झालेल्या सोहळ्यामध्ये करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना नेते प्रकाश पाटील, माजी राज्यमंत्री मनीषाताई निमकर, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, खासदार डॉक्टर हेमंत सावरा, सद्गुरू आलोकनाथ महाराज, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख निलेश गंधे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष योगेश पाटील, प्रसिद्ध सिने अभिनेत्री सिया पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये आदर्श लोकप्रतिनिधी खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा, आदर्श संस्थाचालक सौ शिल्पा शिंदे, आदर्श युवा कार्यकर्ता मनोज कांबडी, आदर्श धार्मिक ट्रस्ट सद्गुरू आलोकनाथ महाराज, उत्कृष्ट पत्रकार दीपक भास्कर चंदे, आदर्श फोटोग्राफर दीपक गोळे, आदर्श कार्यकर्ता पारस सहाणे, आदर्श युवा उद्योजक प्रीतम भोपतराव, आदर्श सामाजिक संस्था प्रिया गंधे, आदर्श फोटोग्राफर सुधीर दुर्गुंडे यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी संघर्षमूर्ती सन्मान मिळालेल्या सामाजिक कार्यकर्ता स्वर्गीय लक्ष्मीबाई यशवंत पाटील, राहणार पीक, यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. वाडा शहरामध्ये हा पहिलाच पुतळा बसवला गेला आहे. त्यावेळी समारंभास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मशाल वर्धापन दिनानिमित्त आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार सुनील भुसारा, शिवसेना जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण, भाजपाचे उपाध्यक्ष संदीप पवार, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सभापती संदीप पावडे, माजी सभापती योगेश गवा, माजी उपसभापती अमोल पाटील, काँग्रेसचे तालुका प्रमुख दिलीप पाटील, शिवसेना तालुका प्रमुख निलेश पाटील, पोलीस अधिकारी दत्तात्रय किंद्रे, मराठा सेवा संस्थेचे नेते नितीन मोकाशी, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अतुल पारसकर, चंद्रशेखर जगताप, प्रांत अधिकारी संदीप चव्हाण, तहसीलदार भाऊसाहेब अंधारे, गटविकास अधिकारी वैभव शिंदे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल पटारे यांनी तर आभार प्रदर्शन संपादक शरद पाटील यांनी मानले. News reporter Deepak Chande, Mashal news network.